विठ्ठलाच्या नगरीमध्ये गोहत्या. काल झालेल्या धुळवडीच्या दिवशी पंढरपूरमध्ये 208 किलो गोमांस पकडण्यात आले. पंढरपूरमधील जुनी पेठ येथे असलेल्या मटण मार्केटमध्ये पोलिसांनी छापा टाकला असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अशा प्रकारे बरेच दिवसापासून चालू असल्याचे समजल्याने ह्यामागे मोठी टोळी सक्रिय असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंढरपूर शहराचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके हे पुढील तपास घेत आहेत.
पंढरपूर शहरामध्ये जुन्या पेठेमध्ये गोमांसची विक्री चालू असल्याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने पशुवैद्यकीय विभागातील अधिकारी व आमचे पोलीस स्टाफ असं सदर ठिकाणी जाऊन छापा मारला. छापा मारला असता तिथं साधारणपणे 208 किलोग्रॅमचं गोमांस तिथं मिळून आलेलं आहे. सदर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस स्टेशन पंढरपूर शहर CR number 267/25 Maharashtra प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. आरोपीबाबत माहिती आहे, आरोपी चौकशी चालू आहे. आरोपी ताब्यात आहे.